अक्कलकुवा अक्राणी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आमशा दादा पाडवी यांच्या हस्ते दहेल येथे क्रीडा स्पर्धांचे उद्घाटन. अक्कलकुवा अक्राणी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आमशा पाडवी यांच्या हस्ते सातपुड्यातील अतिदुर्गम भागातील दहेल येथे खुल्या कबड्डी, खो खो, रनिंग स्पर्धांचे उद्घाटन संपन्न झाले. यावेळी शिवसेना जिल्हा उपप्रमुख मगन वसावे, रामसिंग वळवी, सरपंच दिनेश वसावे, धीरसिंग वसावे, संदीप वळवी तसेच आयोजक व परिसरातील खेळाडू मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, Apala Khabrya news, Nandurbar.